आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जीएसटी दर कपातीनंतर आता स्वयंपाकघरातील वस्तूंसोबत इलेक्ट्रॉनिक्स, औषधे, उपकरणं आणि वाहनांपर्यंत सुमारे 375 वस्तू 22 सप्टेंबर म्हणजेच उद्यापासून स्वस्त होणार आहेत. जीएसटी काउन्सिलनं ग्राहकांना दिलासा देत 22 सप्टेंबरपासून जीएसटी दर कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. जीएसटी दरांमध्ये या बदलाच्या पार्श्वभूमीवर एफएमसीजी कंपन्यांनी आधीच आपल्या किमती कमी करण्याची घोषणा केली आहे. काँग्रेसनं कधीही ओबीसींना संवैधानिक दर्जा दिला नसून विजय वडेट्टीवार केवळ ओबीसी समाजाच्या नावावर राजकारण करत असल्याचं राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. ओबीसी सबकमिटीचे कामकाज महसूल मंत्री तसंच नागपूर आणि अमरावती जिल्ह्यांचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोराडी येथील जनसंपर्क कार्यालयात प्रसारमाध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. फेब्रुवारी मार्च 2026मध्ये होणाऱ्या इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीच्या परीक्षेसाठी खासगी विद्यार्थी नाव नोंदणी अर्ज फॉर्म नंबर 17 नियमित शुल्कासह ऑनलाईन स्वीकारण्याच्या तारखेस 30 सप्टेंबर 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत देण्यात आली आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार जाहीर झाले आहेत. राज्य निवड समितीनं केलेल्या शिफारशीनुसार शासनानं एकूण 109 शिक्षकांची निवड केली आहे. या पुरस्कारांचा वितरण सोहळा उद्या सकाळी 11:30 वाजता मुंबई येथे आयोजित करण्यात आला आहे. संयुक्त राष्ट्रसंघानं स्वीकृत केलेल्या शाश्वत विकास ध्येये 2030 उपक्रमाच्या अंमलबजावणीच्या दिशेनं भंडारा जिल्हा सांख्यिकी कार्यालयानं जिल्हा निर्देशांक आराखडा प्रगतिमापन अहवाल सन 2015-16 ते 2022-23 तयार केला आहे. या अहवालात शाश्वत विकास ध्येयांबाबत सन 2015-16 ते 2022-23 या कालावधीतील जिल्ह्यांची निर्देशांक निहाय प्रगतीची आकडेवारी देण्यात आली आहे. येत्या काही तासांत गोंदिया, नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर येथे काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.